नमस्कार. आजचा आपला विषय आहे ताजी घटना काल परवा घडली, तुकाराम मुंढेंची बदली का आणि कशासाठी? मुळात तुकाराम मुंढे कोण, तर ते महाराष्ट्र राज्य शासनाचा मराठी विभाग जो आहे त्याचे गेले वर्षभर सचिव आहेत. या विभागाचा सहसा जो कार्यभार असतो तो पूर्ण वेळ कमी आणि अतिरिक्तच नेहमी असतो, तसा त्यांच्या इकडे अतिरिक्तच होता, परंतु ते अतिरिक्त कामही पूर्ण वेळ निष्ठेने करणारे म्हणून ख्यातनाम आहेत. पण गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये या मराठी भाषा विभागाची जी कामगिरी आहे ती आतापर्यंत सरकारची या विभागाची कधीही नव्हती इतकी निराशाजनक, संतापजनक, क्लेशदायक, लेखक, कलावंत, शासनाच्या स्वतःच्या भाषा साहित्य संस्कृतीचे अध्यक्ष यांचा अवमान करणारी आहे. बरेच बाबी अशा आहेत की ज्या सरकारकडून केलेल्या चुका सरकारलाही दुरुस्त करून द्याव्या लागल्या आहेत आम्हाला, पण मुळात त्या कराव्याच का हा विचार आधी संबंधितांनी केला पाहिजे. आज आता आपण जे बोलतो आहोत, ज्या तुकाराम मुंढेंच्या बदलीच्या निमित्ताने बोलतो आहोत, ही बदली एवढं त्याच्यावरती आपण बोलावं एवढी महत्त्वाची का ठरली, त्याचं कारण ती फार तडकाफडकी झाली. आता तडकाफडकी बदल्या करणं हा राज्यकर्त्यांचा एक स्वभावधर्म झालेला आहे आणि ही पहिल्यांदाच झालेली असं नाही. त्यांच्या अशा तडकाफडकी बदल्या, त्यांची जेवढी सेवा असेल त्याच्या किती, त्या वर्षांच्या कितीतरी पट अधिक संख्येने त्या बदल्याची संख्या आहे त्यांच्या. म्हणजे वर्षामध्ये एक वर्ष तरी संपूर्ण भर त्यांच्याकडे जो कार्यभार असतो तिथे त्यांना काम करू दिलं जातं की नाही अशी शंका यावी, इतक्या वेगाने त्यांच्या बदल्या होतात. याचं काय रहस्य असतं अशा अधिकाऱ्यांच्या या बदल्या होण्याचं, का होतात त्या? त्याचं एक कारण आमच्यासारखे लोक नागपूरचे याकरता समजू शकतात की त्यांची एक ख्याती नागपूरकरांनी जी अनुभवली आहे ती कोरोना या अतिशय महामारीच्या काळामध्ये नागपूरचं त्यांनी ज्या पद्धतीने प्रशासन चालवलं आणि या शहराला त्यांनी जी काही सेवा प्रदान केली त्यात त्यांची एक प्रतिमा तयार झाली, त्यांच्या काम करण्याच्या शैलीची, पद्धतीची, आणि लोक त्यांच्यावरती संतुष्ट झाले. अर्थात लोक जेव्हा संतुष्ट असतात एखाद्या अधिकाऱ्यावर तेव्हा राज्यकर्ते असंतुष्ट असतात, नाराज असतात. हा आपल्या भारतीय लोकशाहीतल्या एकूण शासन प्रशासन संबंधांचा इतिहासच आहे. अशा अधिकाऱ्यांच्या जेव्हा बदल्या होतात तेव्हा लोक त्याविरुद्ध निदर्शनं करतात, मोर्चे काढतात, अनेकदा त्या बदल्या थांबवतात.
असे अधिकारी शिक्षक असोत, प्रशासक असोत, सरकारी अधिकारी असोत, अशा घटना घडलेल्या आहेत. लोक त्यांच्या बाजूने असतात, शासन का नसतं? शासन जर लोकांचं आहे तर शासनाने लोकांच्या बाजूने असायला पाहिजे ना. लोकांनीच फक्त शासनाच्या प्रत्येक चुकीच्याही बाजूने असलं पाहिजे अशी शासनाची अपेक्षा का असावी? त्यामुळे अशा बदल्यांच्या निमित्ताने चर्चाही होणार आहे. तुकाराम मुंढेंच्या बदल्यांच्या निमित्ताने जे अनेक तर्क वितर्क, काहींच्या मते कुतर्क समोर आले, त्याला त्यांचं म्हणणं असं आहे की तुकाराम मुंढे यांचं स्वतःचं व्यक्तिमत्व हे कारणीभूत आहे असेल. प्रत्येकाचं व्यक्तिमत्व हे आपल्याला पाहिजे तसं घडत नसतं, त्याला पाहिजे तसंच घडत असतं आणि ते त्यांनी तसंच घडवलेलं असतं. फक्त ते गैर काय आहे, त्यात चुकीचं काय आहे, जनतेच्या हिताचं आहे की नाही, ते जे करतात त्यामुळे शासन प्रशासनामध्ये काही अवरोध निर्माण होतो की तो अवरोध दूर करण्याचा प्रयत्न करत असतात म्हणून त्यांच्या बदल्या होतात. हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यांचं व्यक्तिमत्व कसं आहे, ते अहंकारी आहेत की गर्विष्ठ आहेत की उर्मट आहेत की तुम्हाला पाहिजे तसे नाही आहेत की आत्मसंतुष्ट आहेत की तुमच्याशी नीट बोलत नाहीत, हा प्रत्येकाच्या व्यक्तिगत अनुभवाचा आणि त्याच्या त्याच्या आकलनाचा मुद्दा आहे. सार्वजनिक हिताच्या दृष्टीने त्यांची सेवा, त्यांचा कार्यकाळ त्यांच्या विभागामध्ये उपयोगी आहे, निरुपयोगी आहे, काय आहे नेमकं, याचं मूल्यांकन व्हायला पाहिजे. आणि राज्यकर्ते तडकाफडकी बदल्या करतात याचा अर्थ काय? विशेषतः तुकाराम मुंढेंच्या संबंधामध्ये आम्हाला आधी असं वाटलं होतं की यांची बदली आम्ही सरकारला जी काही पत्र गेले वर्षभर मराठी भाषा विभाग ज्या पद्धतीने चालू आहे आणि मुख्य म्हणजे हा विभाग निर्माण झाल्यापासून ज्या या विभागाच्या अंतर्गत असलेल्या ज्या सगळ्या संस्था आहेत भाषा साहित्य संस्कृती विषयक, यांना चालत्या गाड्याला खीळ लागण्यासारखी स्थिती मराठी भाषा विभागाने निर्माण केली. हे आम्ही सरकारला सुद्धा अनेकदा पत्र लिहून लक्षात आणून दिलेलं आहे. या विभागाला स्वतंत्र कार्यसूची नाही अद्याप हा निर्माण झाल्यापासून. याचं स्वतःचं काय काम आहे, त्याचे उद्देश काय आहे, ते त्याच्या वेबसाईटवरही स्पष्ट नाही आहेत. मग असा विभाग जो आम्हीच आमच्यासारख्यांनीच मागण्या करून सुरू करून घेतला होता, तो मराठी भाषा विभाग ही एक खिडकी योजना असावी आणि मराठीशी संबंधित सगळ्या समस्या, सगळ्या अडचणी, सगळे प्रश्न सोडवण्याकरता स्वतंत्र विभाग असावा अशी मूर्ती धारणा आणि कल्पना होती. पण मूळ कल्पनेला बगल द्यायचं आणि आपल्याला वाटेल तसंच करायचं हा सरकारचा स्वभाव आहे. मराठी विद्यापीठाच्या बाबतीतही तसंच केलं त्यांनी. आमची मूळ मागणी बाजूला ठेवली आणि त्यांना पाहिजे ते विद्यापीठ निर्माण केलं जे आम्ही मागितलं, म्हणजे असं सांगितलं जणू काय आम्हीच ते मागितलेलं आहे.
तेच इथे झालेलं आहे. त्यामुळे या विभागाचा जो हस्तक्षेप वाढला त्याच्यातून संस्कृती मंडळाचे अध्यक्ष, विश्वकोश मंडळाचे अध्यक्ष यांनी राजीनामा देण्यापर्यंत वेळ आली. आणि हे पहिलं मराठी भाषा विभागाचं वर्ष आहे की ज्याच्यामध्ये संबंधित मंत्र्याला प्रत्येक वेळेला त्यांनी दिलेल्या राजीनाम्याच्या संबंधात त्यांना आश्वासित करून त्यांचे राजीनामे परत घ्यायला त्यांच्याकडे जावं लागलं. ही वेळ शासनावरती, राज्यकर्त्यांवरती प्रशासन आणतंय की शासन स्वतः आणतंय हे आम्हाला कळलं पाहिजे ना. शासन सांगेल की प्रशासन घाट घालतं, प्रशासन शासन म्हणेल की आम्ही शासनाचं जे काही असेल आज्ञा पाळतो. मुळात सत्य काय आहे त्याच्यापर्यंत कसं पोचायचं? आणि सरकार जर कुठल्याच गोष्टीचे यथायोग्य खुलासे करणार नाही, आमच्या पत्रांची उत्तरं देणार नाही, वेळच्या वेळी शंका निरसन करणार नाही, तर सरकारच्या हेतूबद्दल संशय निर्माण होतो ना लोकांच्या डोक्यात. तो झालाय तुकाराम मुंढेंच्या बदलीच्या निमित्त. आम्हाला असं वाटलं होतं की आम्ही गेले वर्षभर मराठी भाषा विभागाच्या कारभारावरती ताशेरे ओढत ज्या मागण्या करत होतो आणि ही जी ऐतिहासिक पद्धतीने सरकारची नाचक्की झाली, भाषा, साहित्य, संस्कृती या सगळ्या स्वायत्त संस्थांचं ज्यांना कार्यात्मक स्वायत्तता आहे ती संपवून त्यांचं सरकारी खाती करायची, संचालनालय करायची, असा एक अजब प्रस्ताव आलेला होता. तो फक्त मंत्र्यांच्या टेबलवरती त्याची स्वाक्षरी झालेली नाही म्हणून थांबलेला आहे, म्हणून शासन निर्णय झालेला नाही. अजूनही ती फाईल मंत्र्यांच्याच कक्षामध्ये आहे, बाहेर आलेली नाही म्हणतात. म्हणजे याचा अर्थ त्याच्यावर स्वाक्षरी होणार आहे का उद्या? ही शंका कायम आहे ना अजून आमची. ते स्थगित आहे याचा अर्थ ते कायमचं बंद झालं आहे का, ती फाईल बंद झाली आहे का, सांगा ना आम्हाला. सरकार हे नाही सांगत. मग आम्हाला असं वाटलं होतं की आम्ही जे पत्र सरकारला पाठवलं, जे संबंधितांवर हे सगळं करून सरकारची नाचक्की याच्यामध्ये करण्याचा प्रयत्न झाला, तो कोणी केला याचा शोध घ्या, संबंधितांवर यथायोग्य कारवाई करा. या बदलीमुळे आम्हाला असं वाटलं होतं कदाचित तीच कारवाई ही केलेली आहे का. किती संशय निर्माण करतं सरकार आपल्या उत्तर न देण्याच्या कृतीने. पण आमच्या हा भ्रम लवकरच आमचा दूर झाला. त्याला कारण वर्तमानपत्रांमधून जेव्हा गेल्या एक दोन दिवसामध्ये तुकाराम मुंढेंच्या बदलीच्या निमित्ताने ज्या बातम्या आल्या त्यात संबंधित मंत्र्यांचा खुलासा असा आला की गेल्या वर्षी जे सरकारी विश्व मराठी संमेलन शासकीय खर्चाचं 10 कोटी रुपयाचं 3 दिवस करमणूक प्रधान उत्सवी 50-50 हजार रुपये देऊन लोकांना बोलावलेलं, यावर्षी 75,000 रुपये देऊन केवळ उपस्थित राहायला टाळ्या वाजवायला बोलावलेलं, निरर्थक असं खर्चाचं. कारण दरवेळेला सरकारच हे विचारत असतं. सरकार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला अनुदान देतं, त्याचा हिशेब मागतं, याचे हिशोबही देत नाही सरकार. मागितल्यानंतरही माहिती अधिकारात मागितले गेले तरीही मिळालेले नाही आहेत लोकांना. तर त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती मंत्री असं म्हणाले की गेल्या वर्षी संमेलन ज्या सचिवांनी केलं त्यांनी चांगलं केलं होतं म्हणून आम्ही त्यांना परत आणलेलं आहे. तुम्ही त्यांना जर चांगलं केलं होतं तर घालवलंच कशासाठी आणि तुकाराम मुंढेंना आणलं कशासाठी? बदलवलं कशाला सचिव तुम्ही? आणि यावर्षी तेच का परत आणले? जर माणसं चांगली आहेत, चांगलं काम करतायत, मग तुम्ही ती एका विभागात टिकून का देत नाहीत? वारंवार त्यांच्या बदल्या का करता? मग हेही कळलं पाहिजे ना. आता मुद्दा असा होता की सरकारला पाहिजे तेवढं तसं तितकंच असंच जर फक्त प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि IAS अधिकाऱ्यांनी ऐकायचं असेल आणि त्यांचं स्वतःचं त्याच्यावरचं काही मतच जर मंत्र्यांना सांगायचं नसेल आणि सांगितलेलं मंत्र्यांना जर पटवूनच घ्यायचं नसेल, जर ते विवेकी असेल, जनहिताचं असेल, तर प्रशासन कशा करताय? मंत्र्यांनी सरळ स्वतःच कारभार करावा. मग कशाला नेमायचे सचिव, उपसचिव इतके? कशाला त्यांना पगार द्यायचा? कशाला विभाग? सरळ मंत्र्यांनीच करायचं ना काम आपल्या PNच्या मार्फत. कशाकरता ही निर्माण केली आहे आपण प्रशासन व्यवस्था? जबाबदार प्रशासन हा कणा आहे लोकशाहीचा भारतीय, आणि विशेषतः भारतीय प्रशासनिक सेवा ही अतिशय महत्त्वाची सेवा आहे, जी संपूर्ण राज्यशकट जे आहे ते चालवतं. त्यांच्या संबंधात वागताना काही धोरणं आहेत की नाही सरकारची त्यांच्या बदल्यांच्या बाबत, त्यांच्याशी मंत्र्यांनी राज्यकर्त्यांनी कसं वागायचं याच्या बाबत त्यांचं काय म्हणणं आहे, आणि ते जर जनहिताचं असेल तर ते ऐकायचं आहे की नाही आहे? बातम्यांमध्ये आता जे काही आलं ते मंत्र्यांनी सांगितलं त्याच्या पूर्ण विपरीत आहे. बातम्यांमध्ये असं आम्ही वाचलं की तुकाराम मुंढे यांची बदली याकरता झाली की गेल्या वर्षी जो काही सरकारी विश्व मराठी संमेलनाचा घोळ झाला, रिकाम्या खुर्च्यांसमोरचं संमेलन म्हणून गाजलं, जी काही नाचक्की झाली आणि जे 10 कोटी रुपये दरवर्षी त्या संमेलनावरती राज्य मराठी विकास संस्थेच्या मूळ कामाला न देता केवळ 3 दिवसाच्या संमेलनासाठी दिले जातात आहे, आणि त्यामुळे अनाठाई जो काही खर्च होतो आहे या खर्चाच्या संबंधात तुकाराम मुंढेंनी त्याला काहीतरी आवर घालण्याचा प्रयत्नही करून बघितला आणि कोण्यातरी एका माणसाला प्रोजेक्ट डायरेक्टर नेमायचं आणि वाटेल त्याला, राज्यकर्त्यांना वाटेल तसं त्याला काम करायला सांगून बाकी सगळ्यांना बायपास करायचं, नुसतं कामाला लावायचं, ही कार्यपद्धत त्यांना मान्य नाही. कोणाला एकालाच काम देण्यापेक्षा टेंडर काढायचं, कमीत कमी ज्याच्यामध्ये रक्कम असेल खर्च अधिकाधिक चांगलं काम त्याला ते द्यायचं. ही सरकारी पद्धत आहे कामकाजाची, हे नियम आहेत.
इतक्या मोठ्या रकमेचे जेव्हा तुम्ही कामं करता तेव्हा त्यासाठी टेंडर काढलं जाणं हा अर्थ खात्याने घालून दिलेला नियम आहे, लिखित नियम आहे तो. तो कोणालाही मोडण्याचा अधिकार नाही आहे, मंत्र्यांनाही नाही, मुख्यमंत्र्यांनाही नाही, त्यांनाही त्यानुसारच कामं करायची आहेत. मग समजा तुकाराम मुंढे यांनी टेंडर काढा म्हटलं असेल, खर्चाला आवर घाला म्हटलं असेल, उधळपट्टी कमी करा म्हटलं असेल आणि ते जर त्यांना मान्य नाही हे जर निर्भीडपणे सांगितलं असेल तर अशा अधिकाऱ्यांचं आपण स्वागत आणि अभिनंदनच करायला पाहिजे. आणि अशा अधिकाऱ्याला घालवणं या कारणासाठी राज्यकर्त्यांना हवं तेच जर ते करत नसतील तर त्यांना घालवणं या कारणासाठी जर बदली असेल तर त्याचा निषेधही केला पाहिजे. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, ते कोणाचंही असो, जे बरोबर आहे ते बरोबरच आहे. मंत्र्यांचं बरोबर असेल तर आम्ही अनेकदा पत्र पाठवून त्यांचे आभार मानले आहेत, अभिनंदन केलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ त्यांचं जर काही चुकतंय असं जर आम्हाला वाटत असेल, प्रशासकांना वाटत असेल, जनतेला वाटत असेल तर त्यांच्या चुका दाखवून नाही द्यायच्या का? तुकाराम मुंढेंच्या बदल्याच्या निमित्ताने बदलीच्या असे अनंत प्रश्न उपस्थित झालेले आहेत. हा प्रश्न केवळ मराठी भाषा विभागापुरता मर्यादित नाही आहे. आम्ही भाषा, साहित्य, संस्कृती हे महाराष्ट्रातलं अतिशय सजग, जागरूक आणि अतिशय परंपरा संपन्न, समृद्ध परंपरा असलेलं विश्व हे वारंवार सांगतो, आम्हाला त्याचा अभिमान आहे. आणि आम्ही ज्या पद्धतीने सरकारला प्रत्येक बाबतीमध्ये जागृत ठेवतो, लक्षात आणून देतो, तसं खरं म्हणजे स्वयंसेवी संस्थांनी आणि काम करणाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी प्रत्येक विभागामध्ये या पद्धतीने स्वयंसेवी संस्थांनी दक्ष असलं पाहिजे, त्या त्या विभागाचं काम कसं चाललंय याबद्दल. जर इष्ट चाललं नसेल तर सरकारने उत्तर देऊ न देऊ, सरकारच्या निदर्शनास आणून दिलंच पाहिजे. जबाबदार नागरिक या नात्याने घटनात्मक कर्तव्य आहे ते आपलं. घटनेत नुसते अधिकार दिलेले नागरिकांचे कर्तव्य पण आहेत. आपले लेखक, विचारवंत, कलावंत, आपले पत्रकार सोडले तर ही कर्तव्य कोण पार पाडतं, का पार पाडत नाही? त्यांना माहिती तरी आहेत का ही कर्तव्य आहेत आपली म्हणून? आपले फक्त अधिकार नाही आहेत, लाभ मागणं एवढाच फक्त घटनात्मक अधिकार आणि स्वातंत्र्य आपलं, आपले जबाबदारी पण आहेत काही. जबाबदार लोकशाही ही जबाबदार नागरिक असतील तर ती जबाबदार लोकशाही राहील, तर जबाबदार होतील राज्यकर्ते, तर जबाबदार होईल प्रशासन. ही जबाबदारी लोकांनी सुद्धा स्वीकारली पाहिजे. तुकाराम मुंढेंच्या बदलीच्या कारणाची चर्चा अधिक मोठ्याने व्हायला पाहिजे, अधिक मोठ्याने विचारलं जायला पाहिजे की का अशा बदल्या होतात तडकाफडकी. चांगली कामं करणारी माणसं असतील, जनहिताची कामं करणार, जर खरोखर जे काय आम्ही वृत्तपत्रात वाचतो आहे तसं मुंढेंनी उधळपट्टी कमी करण्याच्या बाजूनी काही प्रस्ताव दिले असतील आणि नियमाने काम करा असं म्हटलं असेल आणि त्यामुळे जर त्यांची बदली झाली असेल तर त्यांचं आम्ही स्वागत करतो, त्यांच्या निर्णयाचं.
मुळामध्ये सरकारने आत्मपरीक्षण केलं पाहिजे की सरकार उत्तरदायी आहे की नाही कोणाला, की मंत्री करतील राजा बोले दाढी हले अशी म्हण आहे आपल्याकडे. राजा नाही आहात तुम्ही, प्रजा नाही आहे आम्ही, नागरिक आहोत आम्ही. या देशाला एक राज्यघटना आहे, ती इथल्या लोकांनीच लोकांना अर्पण केलेली आहे आणि हे लोकांचं शासन आहे. लोकांनी तुम्हाला लोकांची कामं करण्यासाठी ठेवली आहे, तुम्हाला वाटेल तशी कामं मनमानी करण्यासाठी नाही आहेत. तुमच्याच पद्धतीने झाली पाहिजे, तुम्हाला वाटेल तशी आणि तेवढीच झाली पाहिजेत, त्याच प्रकारची झाली पाहिजेत. त्याला काही निकष असले पाहिजेत, आधार असले पाहिजेत, त्याबद्दल तुम्ही लोकांचे सल्ले घेतले पाहिजेत, जनसहभाग वाढवला पाहिजे, त्या क्षेत्रातल्या लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे. हे सगळं बंद करून तुम्ही बंद दाराआड काही चर्चा करणार, बंद दाराआड काही निर्णय घेणार, सगळी गोपनीय पद्धतीने कामं करणार आणि पारदर्शी कारभाराचा डिमडिम पण वाजवणार, अशक्य आहे. पारदर्शी कारभाराच्या बाजूने जे प्रशासक, जे अधिकारी उभे असतील त्यांच्या बाजूने कार्यकर्त्यांनी असलं पाहिजे, स्वयंसेवक संस्थांनी असलं पाहिजे. त्याच्यासाठी त्यांनी मुळामध्ये आधी दक्ष असलं पाहिजे. आपल्या संस्थाच दक्ष नाही आहेत. भाषा, साहित्य, संस्कृती विषयक संस्था ज्या आहेत त्यांना परंपरा आहे, त्या तोंड उघडत नाहीत, प्रश्न विचारत नाहीत, भूमिका घेत नाहीत, जाब विचारत नाहीत, खडे बोल सुनवत नाहीत आणि ते सुनवू नका असं म्हणणारे विद्वान लेखक आमच्यात आहेत ना, त्याला फॅशन म्हणणारे. फॅशन नाही आहे ही, कर्तव्य आहे, जबाबदारी आहे नागरिकांची, सजग नागरिकांची, लोकशाही सजग ठेवू इच्छिणाऱ्या सजग नागरिकांची. तुम्ही तसे नसाल तर व्हा. जे सजग आहेत त्यांना उपदेश करू नका सजग न होण्याचा. सजग राहणं हे कर्तव्य आहे. तुकाराम मुंढेंच्या बदलीच्या निमित्ताने असा अनेक विभागातला झाडा घेतला पाहिजे की कसा चाललाय राज्यकारभार आपला प्रत्येक विभागातला. ज्यावेळेला असं काही घडतं तेव्हा हे प्रश्न फक्त समोर येतात. जोपर्यंत असं काही घडत नाही तोपर्यंत हे प्रश्न विचारले जात नाहीत. पण हे प्रश्न विचारणारे फक्त चार लोक असून उपयोगाचं नाहीये. हे चार लोक तुमचे प्रवक्ते असं समजा वाटल्यास, पण म्हणजे तुम्हाला काहीच करायचं नाहीये लोकांना बाकीच्या असं समजून हातावर हात देऊन बसू नका. त्यांनी लोकशाही सुरक्षित नाही राहणार आहे, त्यांनी प्रशासन वठणीवर नाही येणार आहे, त्यांनी राज्यकर्त्यांवर तुमचा दबाव नाही राहणार. काय दबाव आहे तुमचा जनप्रतिनिधींवरती? भाषा, साहित्य, संस्कृतीच्या संबंधात तर मराठी भाषिक समाजाचा आपल्या राज्यकर्त्यांवरती, प्रशासन शासनावरती आम्ही लोक जे काही करणारे असू ते सोडले तर काडीचा दबाव नाहीये. त्याच्यामुळे एकूणच भाषा, साहित्य, संस्कृतीच्या क्षेत्राचं जे अवमूल्यन शासनाकडून वारंवार होतो, जो अवमान होतो लेखकांचा, ज्येष्ठांचा, स्वतः शासनाच्या भाषा, साहित्य, संस्कृतीच्या अध्यक्षांचा, हे टाळलं पाहिजे सरकारने. गेल्या वर्षी झालं तेच जर पुन्हा याच वर्षी होणार असेल, पत्र पाठवली आहे या वर्षी तुम्ही आम्हाला, उत्तर दिली आहे त्याची, त्याचं उत्तर देणार नाही तुम्ही कधीच. संमेलनाला या, अरे कशासाठी या? टाळ्या वाजवायला या? कशाने या? काय काय आमचा भूमिका काय आहे तिथे? काय बोलायला या? आमच्या एका मान्यवरांना एका अधिकाऱ्याचा फोन गेला, त्यांनी विचारलं हे सगळे प्रश्न, तो म्हणे तुम्ही फक्त श्रोते आहे, तुम्ही काहीच बोलायचं नाही, तुम्ही काहीच विचारायचं नाही. मग फक्त उपस्थित राहायला तुम्ही 50-50 75 हजार रुपये देऊन विदेशातून लोक बोलावता आणि इथल्या लोकांना त्यांच्या खर्चाने यायला सांगता. हे कोणतं सरकार आहे? ही कोणती कार्यपद्धत आहे? कोणाला विचारून करताय तुम्ही सगळं? कोणाला विचारून ठरवताय? तुम्ही धोरणविहीन कारभार जर करणार असाल, अजून भाषेचं धोरण नाही आहे या राज्याला, तीनदा सादर करून झाल्यानंतर सुद्धा. अशा स्थितीमध्ये धोरणविहीन पद्धतीने, निकषविहीन पद्धतीने, कुठल्याही आधाराविना जर मंत्र्यांना वाटेल, राज्यकर्त्यांना वाटेल त्याच पद्धतीने कामं झाली पाहिजे असं असेल तर लोकशाहीच्या दृष्टीने हे अनिष्ट आहे. आणि नागरिकांनी सुद्धा याचा जाब न विचारणं हे त्याहून बेजबाबदारपणाचं लक्षण आहे. मराठी भाषिक समाजाने या सगळ्या घटनांचा बोध घेऊन अधिक जबाबदार होण्याची गरज आहे, हे आधी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद.